तर रामराम मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भरपूर मात्रांचे प्रश्न आलते की आपण आपल्या पिकांना ठिबकद्वारे कशा प्रकारे खतं देतो. तर मंडळी, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपला हा मिरचीचा प्लॉट आहे, येथे अद्रकीचा प्लॉट आहे, आपला चवळीचा प्लॉट आहे. तर आता आपण याला ठिबकद्वारे कशा प्रकारे खत देणार आहोत याबद्दल थोडक्यात सांगतो. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आता हे आपला जो पाईप आहे तुम्ही पाहू शकता, तर आपला बोरवेलमधून आलेला हा पाईप आहे, म्हणजे पाणी आपलं इकडून येतं. तर त्यामुळे आपण पाणी घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला घरी येऊन पाणी न आणण्यासाठी किंवा टाक पंप भरून न आणताना आता आपण येथेच पाईपाला एक नळी लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर येथून आपण पंपास भरण्यासाठी येथे पाणी घेतो, त्याचनंतर म्हणजे खत काढण्यासाठी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण पाईपाला समोरसुद्धा एक पाण्याची नळी लावलेली आहे की ती आपल्याला तिथून खत सोडावे. तर तुम्ही पाहू शकता आपण पंपाद्वारे अशा प्रकारे खत सोडणार आहोत. म्हणजेच येथून पाणी घ्यायचे, काढून खत काढून आपण या पंपात टाकणार आहोत आणि येथूनच आता आपलं ठिबकद्वारे ज्या पिकाला खत द्यायचं तर ते जाणार आहोत. तर मंडळी, आता हे कशा प्रकारे, तर मंडळी आता माझं पाण्याचं प्रेशर बोरवेलचं असल्यामुळे हा प्लॉट ठिबकद्वारे फक्त दहा दहा गुंठ्याचाच प्लॉट ओला होतो. तर मग मी काय केलेलं आहे, आता फक्त चवळी पिकाचेच जे तुट्टे आहे ठिबकद्वारे नळ्या त्या चालू ठेवलेल्या आहे पाणी देण्यासाठी, आणि बाकीचे मिरचीचे प्लॉटचे अद्रकीचे प्लॉटचे बंद करून ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला चवळी प्रकार चवळीला खत सोडायचे. तर मंडळी, आता आपला हा पंप येणारा पाईप तुम्ही पाहू शकता. तर ह्या पाईपातून आता डायरेक्ट आपला ह्या पाईपात जिथं ठिबकच्या नळ्या लावल्या त्या पाईपात पाणी जाणार आहे. तर अशा प्रकारे आता आपण आपला पंप चालू करून देऊ. तर मंडळी, आता आपलं ठिबकद्वारे खत देणं चालू झालेलं आहे, कारण की मी पहिले ज्याच्यामध्ये खत टाकलेलं होतं. तर आता आपल्या ठिबकद्वारे आता आपल्या पिकाला खत जात आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्या चवळी पिकाला खत देणं चालू आहे. तर मंडळी, आपलं खत वेस्ट होत नाही आणि ठिबकद्वारे खत दिले तर पिकाला चोवीस तासामध्ये लागू होतं. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या इकडे पाणीसुद्धा खताचं पडणं चालू झालेलं आहे ठिबकद्वारे. तर मंडळी, आपण ठिबकद्वारे खत देताना सगळ्यांनी हे नेहमी लक्षात ठेवा, खत देण्याआधी आपला जो बी प्लॉट असेल ज्या बी पिकाचा त्याला सर्वप्रथम पूर्ण वल्ल करून घ्यायचे. त्यानंतर आपल्या पिकाला खत सोडायचे आहे आणि खत सोडल्याच्या नंतर पंप त्याच्यानंतर नुसते पाच ते दहा मिनिटच चालू ठेवायचे, म्हणजे पाणी, मग त्यानंतरच आपली मोटर बंद करून टाकायची. तर अशा प्रकारे आपण आपल्या पिकांना ठिबकद्वारे खतं देतो.
तर कसं वाटलं मंडळी आपलं हे जुगाड आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण आम्ही शेतीविषयक तसेच मोटिवेशन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच व्हिडिओ पाहत त्यांना लाईक करत राहा.